विरोध झाला नाही पाहिजे, मार्ग सुकर झाला पाहिजे. वाढवण बंदर असो, बुलेट ट्रेन असो, एक्सप्रेस हायवे असो, शक्ती महापीठ असो, जे जे हायवे येणार आहेत किंवा इतर विनाशकारी प्रकल्प येणार आहेत त्यांना कोणीही विरोध करू नये, हा पण याच्या मागचा एक हेतू आहे. भारत देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला, पण आता पुन्हा सांगायची वेळ येते की दहा जुलै दहा जुलै ना दहा जुलै दोन हजार पंचवीसला भारत देश परत पारतंत्र्यात जाणार आहे. जर का हा कायदा पारित झाला तर आपण पुन्हा पारतंत्र्यात जातोय. तुम्हाला चार लोकांना एकत्र बसू शकत नाही, तुम्ही एखादी मीटिंग तुम्ही घेऊ शकत नाही. एखादा तुम्हाला एखाद्यावर अन्याय होत असेल, एखाद्याची जमीन जात असेल, तुम्ही विरोध करू शकत नाही. जसं गेल्या वेळेस निकोले साहेबांनी सांगितलं की तुम्हाला कोणते कपडे घालायचे हे पण ते ठरवून देतील. आपण इथे सगळे मांस मच्छी खाणारे लोक आहेत, आपल्याला पण वार ठरवून देण्यात येतील की याच दिवशी मच्छी खायची, या दिवशी मार्केटमध्ये मच्छी आणायची, या दिवशी तुम्ही शाकाहारीच खायचं. हे सगळे कायदे हळूहळू जर विरोध नाही केला तर आपण पुन्हा पारतंत्र्यात जाणार. अकबर शहा गेले, निजाम शहा गेले, आता हे मोदी शहा आपल्याला त्रास देत आहेत. तर या मोदी शहाला हटवण्यासाठी किंवा त्यांना विरोध करण्यासाठी हेच एवढंच एवढंच आंदोलन नाही तर आपल्या डोळ्यासमोर ह्याच्या अगोदर जी मोठी मोठी आंदोलन झाल्यात, आतापर्यंत एवढे उठाव झाले तेव्हाच भारत देश स्वतंत्र झाला. पण स्वतंत्रानंतर जे आम्ही बघितलेलं आंदोलन आहे ते म्हणजे शेतकरी आंदोलन, किसान आंदोलन. आठ महिने आठ महिने ते रस्त्यावर बसून राहिले, पण केलेले कायदे, केंद्राने केलेले कायदे त्यांनी मागे घेतले, तर हे राज्याने केलेले अजून तर पास पण झाले नाही आहेत, हे आपण मागे घेऊ शकतो. ही लाल बावटामध्ये ताकद आहे, आहे ना, ही लाल बावटामध्ये ताकद आहे. आणि ती तो लाल बावटा जर सगळा लाल बावटा एकत्र आला, सगळे पक्ष संघटना सोडून जर लाल बावटा खाली एकत्र आले, फक्त एकच बावटा लाल बावटा, तर हे सगळं आपण करू शकतो. आणि वेळ येणार आहे, आपल्याला हा मोर्चा असाच पुढे हायवेवर किंवा रेल्वेवर नेऊन बसायची वेळ येणार आहे. आणि जर का आपण हा कायदा मागे घेण्यासाठी आता लढलो नाही आणि हा कायदा मागे झाला नाही तर ह्याच्या पुढे बावटा पण आपण हातात घेऊ शकत नाही. ह्याचे फक्त गांभीर्य असू द्या. जर हा कायदा पास झाला तर आपण कोणतंही आंदोलन, कोणताही मोर्चा, कोणताही कोणताही विरोध आपण करू शकत नाही. तरी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की ह्याच्या पुढे जो आंदोलन मोर्चा जर ठेवेल आणि कोणी कॉल केलाच, म्हणजे जो कोणाचं पण नेतृत्व असो, तेही मी आज सांगतो की नेतृत्व कोणाचंही असो ते नेतृत्व आम्हाला मान्य असेल, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जोहार, जिंदाबाद.
दहा जुलैला ज्या दिवशी या सभागृहामध्ये विधेयक आणलं, मला दोन तीन दिवसापासून चाहूल लागली होती की हे विधेयक हे सभागृहामध्ये येणार आहे. सर्व महाविकास आघाडीच्या मोठमोठ्या नेत्यांशी मी संपर्क केला की आपल्याला याच्यावर विरोध करावा लागेल. आज सर्व महाविकास आघाडीचे नेते जरी असले ते असले तरी सुद्धा मला बोलावं लागेल. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना भेटलो, सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटलो, तर नाही म्हणे निकोले आपल्याला जोरदार प्रखर विरोध करावा लागेल ना, ते इतिहास आपल्याला नाव ठेवेल. परंतु त्या दिवशी सभागृहामध्ये आण बिल आणलं आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते विधेयक मांडलं आणि त्यांनी काही महाविकास आघाडीतल्या नेत्यांची नावं घेतली की आपण सर्वांनी याच्यावर चर्चा केली आणि नंतर आणलेलं आहे. तेव्हा मला समजलं की आता काय करायचं आहे. आता मी एकटा पडलेलो आहे. संपूर्ण सभागृह गच्च भरलं होतं. सर्व एखादं बिल आणायचं असेल, पास करायचं असेल तर संपूर्ण प्रत्येक पक्षाचे सर्व आमदार तिथे उपस्थित असतात, सर्व मंत्री महोदय बसले आहेत. आता मला विरोध करायचा आहे. जर मी विरोध नाही केला तर मला मतदारसंघामध्ये माझा जो मतदाता आहे तो मला जबाब विचारेल का तुला कशाला झक मारायला पाठवलं होतं का सभागृहामध्ये? ज्या जनतेच्या विरोधामध्ये बिल येईल सभागृहामध्ये, भविष्यात सुद्धा कोणतंही बिल माझ्या शेतकरी, कामगार, आदिवासी, दलित, मध्यम वर्ग, व्यापारी जो जो आहे त्यांच्या विरोधामध्ये बिल येईल तेव्हा हा विनोद निकोले महाविकास आघाडीचा आमदार म्हणून विरोध करेल. मला बोलू दिलं जात नव्हतं. मी अध्यक्षांना विनंती केली की मला बोलू दिलं पाहिजे. त्यांना माहिती होतं हा विरोधातला आमदार आहे, हा विरोध करेल. त्यांना एकमताने बिल हे मंजूर करायचं होतं, परंतु आपण होऊ दिलं नाही. समोर मुख्यमंत्री महोदय बसले होते, त्यांना मी विनंती केली की आपण हा डाव्यांच्या विरोधामध्ये तुम्ही उल्लेख केलेला आहे, तर मी डाव्यांचा एकच आमदार आहे या ठिकाणी, तर मला बोलू दिलं पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी संमती दिली की बोलू दिलं पाहिजे. त्यावेळेस त्यांना मी सांगितलं की आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत. महाविकास आघाडी संविधानाला मानणारी महाविकास आघाडी आहे. आणि म्हणून दोन हजार सोळा सतरा मध्ये जो शेतकऱ्यांचा लॉंग मार्च निघाला नाशिकवरून, त्याचं मी उदाहरण दिलं. त्याचं उदाहरण मी काय दिलं की दोनशे चाळीस किलोमीटर चालणारा शेतकरी जेव्हा मुंबईत दाखल झाला आणि मुंबईत दाखल झाल्यानंतर आम्हाला समजलं की उद्या बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे. दिवसभर चाललेला माझा भाऊ, माझी भगिनी, माझी माता, जिच्या पायाचे चामडे निघालेलं होतं, पाय रक्त बंबाळ झालेली अशी माझी माता भगिनी आम्हाला सांगायला लागली की बारावीच्या मुलांची परीक्षा आहे, हे विद्यार्थ्यांची परीक्षा जर ते पेपर देऊ शकले नाही तर आपल्या भारताचे भविष्य आहे, येणाऱ्या भविष्याचं नुकसान होईल. आणि म्हणून अख्खा दिवस जरी चाललो तरी आज पूर्ण रात्र चालू आणि उद्या सकाळी आझाद मैदानाला पोहोचू हा निर्णय घेणारे आम्ही लोक आहोत. आम्ही संविधानाला मानणार आहोत. अख्खी रात्र चाललो आणि दुसऱ्या दिवशी आझाद मैदानाला पोहोचलो. मुंबईमध्ये ट्रॅफिक जाम होऊ नये आणि बारावीच्या मुलांचा विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, हे आम्ही महाविकास आघाडीचे लोक आहोत. आणि म्हणून ह्या जनसुरक्षा विधेयक हे आम्ही होऊ देणार नाही अशा प्रकारचा आम्ही विरोध दर्शवला. आता तिथे बहुमत आहे, तिथे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. त्यानंतर हा जो विरोध झाला, नंतर नक्कीच हे सुद्धा इथे सांगणं आपल्याला भाग आहे की दुसऱ्या दिवशी विधान परिषदेमध्ये वरच्या सभागृहामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व आमदारांनी प्रखरपणे विरोध केला, त्यांनी वॉकआउट केलं, हे सुद्धा इथे मला नमूद करावं लागेल. मित्रांनो, ब्रायन भाऊंनी इथे उल्लेख केला.
भारत स्वतंत्र करण्यासाठी जो संघर्ष आपल्या वाडवडिलांनी केला तोच संघर्ष येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सुद्धा करावा लागणार आहे. म्हणून येणाऱ्या काळात नक्कीच महाविकास आघाडी त्या पद्धतीने नियोजन करेल आणि लोकांना रस्त्यावर उतरवण्याचा आणि भाजप सरकारला तडीस तोड या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात जे आपल्या विरोधात जे कायदे करत आहेत ते मागे घेण्यासाठी आपण नक्कीच भाग पाडू. एवढाच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. इन्कलाब जिंदाबाद.